नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण सांगितल्याप्रमाणे बरोबर 37 दिवसानं आपलं ओलीत चालू झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. दुसरा फेर चालू आहे आपला पाण्याचा, ते बिन 4-4 घंट्याची शिफ्ट चालू आहे आणि हा पूर्ण प्लॉट आपला दुबार पेरणीचा आहे. तर तुम्ही प्लॉट बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे बघा अतिशय सुंदर पद्धतीने प्लॉट आलेला आहे आपला. तर माझाच नाही आला, अजून शेतकऱ्यांचा आला असतील, याच्यापेक्षा चांगला आलेला असतील आणि तुमचा पण प्लॉट चांगला असतील अशी आशा आहे शेतकरी मित्रांनो. तर आता आपलं जे पाणी व्यवस्थापन चालू आहे शेतकरी मित्रांनो, एकट दुक्कट फुल दिसलं आणि आपला हरभरा काळपट हिरवट दिसत आहे, याला अत्यंत पाण्याची गरज आहे. आणि जर ह्या काळपट हिरवट दिसत असेल तर नक्कीच आपले जमीन पण उरलेली असेल शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे जमीन उरलेली आहे. कोण्याही शेतकऱ्यांचा हरभरा जर काळपट हिरवट दिसत असेल, एकट दुक्कट फुल दिसत असेल तर नक्कीच जमीनची ओल कमी होते शेतकरी मित्रांनो. हे बघा, आणि ह्या नक्की पाण्यावर आलेला आहे म्हणून मी पाणी चालू केलेलं आहे. आता काय होईल शेतकरी मित्रांनो, आता आपला जो 18 इंचीचा सुया आहे तर आता ह्या 8-10 दिवसात पूर्ण झाकून जाईल आणि ह्या फुल धरून वाढेल, नक्की वाढेल ह्या आणि चांगली प्रकारे ग्रोथ करेल. आणि आता सध्याच पहा 37 दिवसाचं हे झाड आहे आपलं, याचं ब्रँचेस पहा किती केलेले आहे आणि झाडाचं बूड पहा, हे बघा. आता हे एक झाड आहे शेतकरी मित्रांनो, हे बघा हे झाडाचं बूड पहा किती झाड आहे, हे तुम्हाला दिसत असेल. आणि यानं ब्रँचेस पहा किती केले शेतकरी मित्रांनो, 1 2 3 4, हे 5 आहे, हे 6, हे 7 असे ब्रँचेस केलेले आहे आणि कैवर पण सुटलेला आहे या, आणि कुठे कुठे तर फुल पण आलेलं आहे शेतकरी मित्रांनो आपल्या हरभऱ्याला. ह्या जाकी आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला ह्या हरभरा कसा वाटला शेतकरी मित्रांनो नक्की कमेंट करा. तर माझा एकच उद्देश आहे शेतकरी मित्रांनो की आपण जे काही व्यवस्थापन करत असतो, जे काही आपलं व्यवस्थापन आहे, प्रत्येक शेतकऱ्यांचं आपलं प्रत्येक पिकाबद्दल वेगवेगळं व्यवस्थापन राहते. माझं पण वेगळं आहे, तुमचं पण वेगळं आहे. हे आपल्या एकमेकांना कळणार नाही तर कशा पद्धतीने केलं जाते, कशा तर उत्पन्नात म्हणजे शेती करताना कसा बदल होईल हे आपण एकमेकांना कसं सांगणार शेतकरी मित्रांनो. माझं यूट्यूब चॅनल आहे आपली माती आपले लोक, मी ह्या माहितीद्वारे सांगतो, तुम्ही पण मला कमेंट करून सांगा.
ह्याच उद्देश आहे की आपल्याला जास्तीत जास्त पिकलं पाहिजे, हाच उद्देश असतो. म्हणजे कशा पद्धतीनं आपण शेती केली पाहिजे, कारण की प्रत्येक शेतकऱ्यांचं टेक्निक, शेती करण्याचं टेक्निक वेगवेगळं असते. कोणी म्हणजे फार वेगळ्या तऱ्हेने शेती करतात आणि चांगलं उत्पन्न पण घेतात शेतकरी मित्रांनो. खूप असे शेतकरी आहेत ते चांगल्या प्रकारे उत्पन्न घेतात. मला तेच म्हणायचं आहे की आपण सांगणार नाही, बोलणार नाही तर कसं जमन. माझा तोच एक उद्देश आहे, कारण की मला कमेंट येत आहे की तुम्ही व्हिडिओ बनवता बा, पैसा कमवण्याच्याच माध्यमातून बनवता. बस तुम्ही नक्की कमेंट करा तुम्हाला काय वाटते शेतकरी मित्रांनो. आता तो विषय वेगळा विषय आहे शेतकरी मित्रांनो. आता आपण वलीत चालू केलं. आता काय होईल शेतकरी मित्रांनो, ह्या हरभऱ्याचं आपण एकट दुकट फुल दिसलं आहे, आपण पाणी दिलेलं आहे. आता ह्या फुल धरून वाढेल आणि ज्या शेतकऱ्यांनी फुल याच्या अगोदर पाणी दिलेलं असेल तर 8-10 दिवस झालेले असतील, 15 दिवस झालेले असतील तर नक्की सांगा काय अनुभव आला तुम्हाला, नक्की फूल येत आहे का, फूल धरून वाढत आहे काय, आणि झाड कसं दिसत आहे तुम्हाला शेतामध्ये, त्याची ग्रोथ कशी दिसत आहे, नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. अनुभव पण शेअर करा शेतकरी मित्रांनो तुम्ही. मी तर शेवटपर्यंत व्हिडिओ टाकणारच, कोणी काही म्हणू शेतकरी मित्रांनो, कारण की आपल्याला शेतीच करायची आहे, तर ते पण चांगली कसून करायची तर करायची, नाही तर नाही, दुसरा व्यवसाय पाहायचा. तर आपल्याला जो व्यवसाय आहे त्या व्यवसायाबद्दल आपण सांगतो शेतकरी मित्रांनो, है ना. आता इकडं पहा कसा चणा दिसतो माझा, हे बघा, या दुबार पेरणीचा प्लॉट अतिशय सुंदर पद्धतीने आला आहे. तर मी म्हणतो म्हणून नाही, तुम्ही पण पहा व्हिडिओमध्ये, तुमचा पण चणा असाच असेल. है. तर काय वाटतं शेतकरी मित्रांनो तुम्हाला हा प्लॉट बघून, नक्की कमेंट करा. फक्त याला पाणी देऊन निंदन करायचं आहे आणि एक फवारणी करायची आहे. आता आपला तो दुसरा प्लॉट आहे, त्याच्यात फवारणी आहे शेतकरी मित्रांनो. एक 3-4 दिवसांनी फवारणी आहे त्या प्लॉटमध्ये. या प्लॉटला फवारणीला टाईम आहे, कारण की पाण्याचा फेर जायचा आहे. मी पाणी देऊनच फवारणी करत असतो आणि एक निंदन व्हायचं आहे. पहिलं तर निंदन देईन, नंतर पाणी फवारणी. पाण्याचा फेर गेला का निंदन, निंदन झाल्यानंतर फवारणी. पहा असं व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो माझं. तर तुम्ही पण सांगत जा मला, मी पण तुम्हाला सांगतो. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.